तर मित्रांनो, आज परत एकदा डबा घेऊन जायचं काम लागलंय. जोपर्यंत डबा घेऊन जायचं काम आहे तोपर्यंत डेली व्लॉग येतील, कारण काम धाम असलं की मला काहीतरी करावं वाटतं. चाललो मी परत एकदा डबा पोचवायची सोय करायला. गाडी एवढी खराब झाली, 4 दिवस उभी नाही राहिली की ह्याच्यावर पाक थर येतो येतभर. कळणं झालंय काय करावं मला. रोज रोज धुयाचे पण परवडत नाही, गरिबी लय वाईट असते, तुम्हाला माहिती आहे ना. ह्या टायर प्रेशरचं काय करावं ते पण मला कळण झालंय. नुसता टायर प्रेशर कमी झालाय. 4 दिवस गाडी उभी राहिली की टायर प्रेशर कमी, आणि ह्या एकाच चाकातलं कमी होतं. मला काय समजलं नाही, दिसतंय का नाही काय माहिती, आता नाही दिसणार, थोडंसं चालू केल्यावर दिसेल. ठीक आहे, जातो आता मी. तेवढं सामान आपलं काम धंद्याचं बघून येतो, पोचवून येतो तेवढं. नमस्कार मित्रांनो, भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आपला संसार जसा नेटका आहे, रोज सकाळी उठायला लागतं, डबं पचवायला लागतं, ते कामधंदा करायला लागतो, तसा लय काम असतं आपल्याला. आता बघा, मला दुकानात जायचं आहे, इनो घ्यायचा आहे, एक लिंबू घ्यायचा आहे. मेसेज आला कोणाच तरी. माझा 100% डेटा कधी संपला माहिती आहे का? 100% डेटा सकाळी 7 वाजता. अरे काय का लाज वाटली पाहिजे. सकाळी 7 वाजता 100% डेटा संपला का दिवसभर मी कोणाच्या तोंडाकडे बघायचं, कोणाच्या तोंडाकडे बघायचं? लय वाईट आहे परिस्थिती. एक लिंबू आणि एक इनोची पुडी द्या ना. राजाजी, सगळं काम झालेलं आहे बघा. तर आता आपण निघालो माघारी. तुम्हाला सांगतो आज सीन काय. आज आपण लय खुश आहे, कारण आज फायनली 3 दिवसानंतर मार्केट <laughs> म्हणजे पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये दिसायला लागलाय. तर मला थोडं वाटतं की आता यूट्यूबचा डाऊनफॉल सुरू होईल, कारण मार्केटचा अपरायझिंग सुरू झालं मार्केटचं, त्यामुळं मार्केट काय ते यूट्यूबचा डाऊनफॉल सुरू होण्याची शक्यता आहे. कोई नाही, कोई नाही, चलता है चलता है, सब कुछ चलता है. हॅलो मित्रांनो, हॅलो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? लय भारी, लय भारी गोष्ट सांगू का? आज ना 1 महिन्यानंतर माझा पोर्टफोलिओ ग्रीन झालाय. लय मजा, लय भारी वाटतंय. आता गरिबी संपली. <laughs> किती दिवस संपतील, किती दिवसात माघारी येते काय सांगता येत नाही, पण सध्या तरी पोर्टफोलिओ ग्रीन झालाय आणि सगळे स्टॉक ऑलमोस्ट ग्रीनमध्ये आलते. आणि तुम्ही अजून पण बसला असला तर परत सांगतो तुम्हाला, टेलिग्राम चॅनल जॉईन करा लवकर. ठीक आहे, जाऊ मी घरी जातो. कुणाला काय 50 वेळा सांगण्यात काय अर्थ नाही तुम्हाला. मी सांगतो तुम्हाला परत नंतर कसं असतं ते. एकदा तुम्हाला दाखवतो 100% रिटर्न कसे दिसतात ते. कोण जर फलटणमधनं बघत असेल ना हे ब्लॉग आणि फलटणकर असतील किंवा फलटणमध्येच राहायला असतील आणि मोकळे तुम्ही, मोकळे, तुम्हाला काय काम धंदा नाही सध्या तरी आणि तुम्हाला सोशल मीडियावर काहीतरी करायचं तर please connect with me on Instagram. आपण काहीतरी करूया. मला एक थोडंफार तुमच्याशी बोलायचं आहे. तुम्हाला जर टाईम असेल, तुमच्याकडे जर तेवढ्या गोष्टी असतील, काय त्याला म्हणतात ते, क्रिएटिव्हिटी असेल, तर तुम्ही मला एकदा भेटा, आपल्याला काहीतरी करायचं आहे.
जा ना बाबा, जा ना, मला इथं जायचं आहे, जातो. ही अशी असते ती बघा, त्याच्यामुळं मग लय वैताग येतो मला. मागे चिकटून चालवते आणि 50 वेळा हॉर्न वाजवते. धड स्वतः बी जायना पुढं आणि मला बी साईडनं चालवून दिला नीट. तर फलटणकर कोण असेल तर please connect me on Instagram. आपण काहीतरी नवीन प्रोजेक्टबद्दल बोलूया, आपल्याला नवीन काहीतरी करायचं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद. तुमच्या आयुष्यातला तुम्ही मौल्यवान वेळ 4-5 मिनटं तुम्ही माझ्यासाठी दिला. तर मला आता नक्की एकदा कमेंट करून सांगा की आवाजाची क्वालिटी कशी ती, म्हणजे ह्या क्लिपची. आणि लाईक करायला पण विसरू नका. उद्या गुढीपाडवा आहे, तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्याचा पण व्लॉग मी परवा टाकेन आणि हा व्लॉग उद्या टाकेन. तर त्यामुळेच मी सांगतो तुम्हाला की सगळ्यांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. आणि हां, कमेंट करायला विसरू नका क्वालिटीबद्दल. आणि बाकी काय नाही, धन्यवाद.